जिल्हा विकास आघाडीचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार विश्वास बडोगे यांच्या आशीर्वाद रॅलीला जनसागर, नेत्यांच्या आवाहनाने उत्साह दुणावला. नवापूर नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्हा विकास आघाडीचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार विश्वास बडोगे यांच्या आशीर्वाद रॅलीला आज शहरात अभूतपूर्व प्रतिसाद मिळाला. रॅलीची सुरुवात जानकीनगर येथून झाली. प्रारंभी पहिल्या महिला जिल्हा परिषद अध्यक्षा स्वर्गीय हेमलताताई हेमाताई वळवी यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून रॅली पुढे निघाली. त्यानंतर श्री साईबाबा मंदिर रोड, बसस्थान परिसर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, गुजर गल्ली आदी प्रमुख रस्त्यांवरून उत्साहात रॅली मार्गक्रमण करत नागरिकांचे लक्ष वेधून घेतले. रॅलीमध्ये माजी आमदार शरद गावित, नगराध्यक्षपदाचे उमेदवार विश्वास बडोगे, भीमराव बडोगे, पिंटू बडोगे सह नवापूर विकास आघाडीचे नगरसेवक पदाचे उमेदवार रॅलीमध्ये उपस्थित होते. रॅलीमध्ये ढोल, ताशा, झेंडे, झिबली नृत्य, पथक, घोषणांचा गजर यामुळे संपूर्ण शहर निवडणूक जल्लोषात न्हावून निघाले होते. विश्वास बडोगे यांनी घराघरात जाऊन नागरिकांशी संवाद साधत आशीर्वाद मागितला. रॅलीदरम्यान विविध समाजाचे मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. रॅलीपूर्वी प्रसिद्ध करण्यात आलेल्या प्रचार पथक पत्रकात नगर परिषद क्षेत्रातील सर्व मतदारांना, बांधव भगिनींना विनम्र नमस्कार करून आगामी निवडणुकीत मोठ्या संख्येने मतदान करण्याचे आवाहन करण्यात आले. यामध्ये नवापूर विकासासाठी मजबूत नेतृत्वाची गरज असल्याचा संदेश देत उमेदवाराला भरभरून आशीर्वाद देण्याचे आवाहन करण्यात आले. पत्रकात महत्त्वाच्या स्थानिक नेतृत्वाने उमेदवाराला पाठिंबा दर्शवत नागरिकांनी एकोपा टिकवत विजयी करण्याची विनंती नगराध्यक्षपदाचे उमेदवार विश्वास बडोगे यांनी केले. या भव्य आशीर्वाद रॅलीमुळे विश्वास बडोगे यांच्या प्रचाराला मोठी गती मिळाल्याचे स्पष्ट चित्र दिसले असून संपूर्ण नवापूर शहरात निवडणुकीचा माहोल चांगलाच तापलेला जाणवला. Satpuda Express news Navapur, मुख्य संपादक सुनील गावित.